जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आज आपण आलो आहे जूचंद्र फाटक येथे. पाहू शकता दोन्ही साईडला पाहू शकता झाडं झुडपं आहेत, झाडं झुडपं आहेत, ते कापून टाका. रेल्वे प्रशासनाला विनंती आहे, झाडं झुडपं कापून टाका इथली. कशाला ठेवली आहे ती? रान काढण्यात यावं आहे. पाहू शकता इथे जान जनावरं साप येतात इथे. पाहू शकता हे दोन्ही बाजूला जे रानं वाढलेत ते काढून टाका, साफ करा इथे. पाहू शकता, कारण आता हे थंडीचे दिवस आहेत, साप वगैरे गरमीसाठी रस्त्यावर येतात, त्याच्यामुळे झाडं झुडपं कापली पाहिजे पूर्णपणे. एक विनंती आहे रेल्वे प्रशासनाला. आपण आलो जूचंद्र फाटक येथे. एकदम क्लीन झाला पाहिजे मला. आणि मी इथे आलो आहे कशाला, गाड्या पार्किंग करतात, नागरिकांना यायला जायला प्रॉब्लेम होतो, त्यासाठी मी आलो आहे. तर कृपया विनंती आहे की ते गाडी पार्किंगची व्यवस्था करावी, जेणेकरून गाडी पार्क करता येईल नागरिकांना, कारण नागरिकांचं कुठल्याही बाबतीतलं नुकसान मी सहन करू शकत नाही. तर गाडी पार्किंगसाठी एक व्यवस्था करण्यात यावी इथे, का रस्त्यावर पार्किंग करून इतर नागरिकांना त्रास नको, नागरिकांचा नागरिकांना त्रास नको म्हणून मी इथे आलो आहे. कारण प्रशासनाचा त्रास नागरिकांना होतो तर एक वेळ ठीक आहे, पण नागरिकांचा त्रास नागरिकांना झाला नाही पाहिजे म्हणून मी इथे आलो आहे. त्याची दखल घ्या आणि ते जे गाड्या पार्किंग केल्या आहेत त्याच्यासाठी व्यवस्था करण्यात यावी, एक नम्र विनंती. पाहू शकता गाडी पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी इथे, कारण जेव्हा गाड्या वळवल्या जातात तेव्हा इतर नागरिकांना त्रास होतो. पाहू शकता. आणि ते झाडं झुडपं वाढलेले आहेत बघा, ही आधी कापून टाका. तुम्हाला स्टेशन दाखवतो. हे पहा, जूचंद्र स्टेशन आहे. आणि ते सुद्धा रान वगैरे वाढलेले आहे, ते पण काढून टाका. स्टेशन परिसर एकदम चांगला ठेवण्यात यावा ही नम्र विनंती, कारण हे स्टेशन आहे आमच्या गावाची शान आहे जूचंद्र गावाची, आणि हे घाणेरड्या स्थितीत नको आहे मला, कारण मी जूचंद्र गावाचा खूप चांगला माणूस आहे. स्टेशन दाखवतो तुम्हाला, आपण पाहू स्टेशनवर काय काय कसं काय. आता आलो तर आता सगळा व्हिडिओ दाखवणार. स्टेशन एकदम क्लीन पाहिजे मला. आणि पुन्हा एकदा नमूद करतो की गाडी पार्किंगसाठी व्यवस्था जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गाड्या पार्क करायला देऊ नका, कारण नागरिकांचा नागरिकांना त्रास व्हायला लागला आहे. जय महाराष्ट्र. पाहू शकता हे स्टेशन चांगलं करण्यात यावं, चांगलं सुशोभित करण्यात यावं. हे रान वगैरे वाढलं आहे जे काय आहे ना, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये बघा काय जनावर वगैरे असेल काय करणार आहे या बोगद्यामध्ये. तर स्टेशन मला चांगला व्यवस्थित पाहिजे. आपण आलो जूचंद्र स्टेशन येथे, पाहू शकता. आणि स्टेशनला हे रानबीन वाढलेलं आहे, त्या आधी काढण्यात यावं. पाहू शकता.
कारण इथे फर्स्ट क्लासचा डबा असतो, अपंगांचा डबा असतो, लेडीजचा डबा असतो, तिथे अशा प्रकारे हे नको आहे. आणि सर्वांना विनंती की सर्व प्रवाशांनी ट्रेनमध्ये चढू द्यावे, कोणी अडकाटी करू नये, नाही तर तो व्हिडिओ निघेल. मला असं समजलं आहे की काही जण ट्रेनमध्ये चढायला देत नाही, काही लेडीज लोक इतर लोकांना, तर त्याच्या आधी दखल घ्या. रेल्वे प्रशासनाला विनंती. पाहू शकता हे अशा प्रकारे रान वाढलेलं आहे आणि इथे फर्स्ट क्लासचा डबा असतो, लेडीजचा डबा असतो, विकलांगचा डबासुद्धा असतो. पाहू शकता. काय रे, काय चाललं आहे इथे? हा तर आपण पाहू शकता हे सगळं झाड झुडपं आहे ते काढून टाकण्यात यावं. आता ही दुसरी बस चालू बघा, ह्याला पण तसंच आहे. इथे दोन, एक मुलगा आणि मुलगी बसलेले होते, त्यांना हटकलं मी, कारण अजून ट्रेनला भरपूर अवकाश आहे. हे आधीपासूनच दोघं बसले होते इथे, त्यांना विचारलं काय तर जाऊ दे बोललो, आता जास्त पण कोणाच्या खोलात जाऊन फायदा नाही. पण नम्र विनंती आहे की रस्त्याच्या या स्टेशनच्या दोन्ही बाजूला जी झाडं झुडपं आहेत ती कापण्यात यावी. पाहू शकता. आणि आता कसं धाट धुक्याचे दिवस आहेत, जनावरं जान जनावरं येणार. आणि सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. बघा दोन्ही बाजूला रानं वाढलेले आहेत, तिथे दखल घेण्यात यावी जरा रेल्वे प्रशासनाने. आणि आमचं स्टेशन जूचंद्र स्टेशन हे सुशोभित करण्याची विनंती मी रेल्वे प्रशासनाला करत आहे, कारण इतर स्टेशनं सुशोभित होतात तर जुचंद्र गावाने काय तुमचं हे केलं आहे, तर जुचंद्र स्टेशन पण चांगलं सुशोभित करण्यात यावं ही नम्र विनंती.
आणि इथे रेल्वे पोलिसांनी येण्याची कृपा करावी, मी प्रशासनाला विनंती करतो, कारण इथे गैरप्रकार पण होतात आहेत या स्टेशनला. तर रेल्वे पोलिसांनी सुद्धा इथे आता गस्ती घालण्यात येण्यात यावी ही नम्र विनंती, कारण संध्याकाळी 7च्या ट्रेनला वसईकडे जाणाऱ्या ट्रेनला नागरिकांना चढू देत नाही, काही महिला नागरिकांना चढू देत नाही, महिलांना महिला चढू देत नाही, म्हणजे विचार करा. तर रेल्वे पोलिसांनी ते येण्याची कृपा करण्यात यावी, एक नम्र विनंती आहे. मी आधीच कळवलेलं आहे रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांना, पण आता मी नमूद करतो माझ्या व्हिडिओद्वारे. बघा दुसऱ्या साईडला पण आहे आणि झाडं झुडपं वाढलेले आहेत, पण ती पण कापण्यात यावी. पाहू शकता, हे बघा इथे पण झाडं झुडपं वाढलेली आहेत. पहा इथे नागरिक बसतात हो, बाकडा आहे ना, नागरिक बसतात इथे, महिला बसतात, महिला पाहू शकता इथे महिलाच बसतात. आणि इथे झाडं झुडपं वाढलेली आहे, पाहू शकता. स्टेशन एक परिसर एकदम स्वच्छ करण्यात यावा, क्लीन करण्यात यावा, एक नम्र विनंती आहे रेल्वे प्रशासनाला. मला वाटतं व्हिडिओ लांब होतो आहे, पण माझं एक आहे असं की सखोल माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मी एडिटिंग करत नाही, पहिली गोष्ट म्हणजे मला खोटेपणा बिलकुल आवडत नाही, म्हणून मी एडिटिंग करत नाही, म्हणून व्हिडिओ लांब झाला तरी चालेल, पण जे आहे ते नमूद झालेलं असतं माझ्या व्हिडिओमध्ये. तर इथे जरा साफसफाई करण्यात यावी. आता आपण परत लखा स्टेशन चालून आलो मी, नागरिकांसाठी काय पण, आणि हे सगळं साफ करण्यात यावं. आणि स्टेशन परिसरामध्ये कचरा घाण काय अजिबात नको. इथे पण रेल्वेचे कर्मचारी नेमण्यात यावे. आणि आधी हे पार्किंग केलेले आहे, पाहू शकता पार्किंग केलेले आहे.
इथे पार्किंग नसताना पार्किंग करतात आहेत, नंतर गाड्या वळवताना इतर नागरिकांना पण त्रास होतो, पाहू शकता. आणि नागरिकांचा नागरिकांना त्रास होतो आहे. तर धन्यवाद. आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतो आहे, कारण नागरिक पण येतात आहेत, पाहू शकता. आता किती वाजताची ट्रेन आहे हो वसईला जाणारी?
आताची गेली, आता 10ची आहे ना.
10ची आहे ना?
हां.
काय मुलगा मुलगी तिकडे फालतूगिरी करत बसले आहेत?
हो, ते तर नेहमीच आहे त्यांचं.
नेहमीच आहे ना?
हो, नेहमीच.
रोजच असतात तिकडे?
आणि प्लस आपल्या जूचंद्र गावात आपल्या तल्यावरती नेहमीच आहे त्यांचं.
नेहमीच आहे ना?
कोण ओरडणार त्यांना?
ठीक आहे,
येतात कॉलेजमध्ये, पटकन असतात इकडं.
चालेल चालेल.
आता आपल्या नातेवाईक असं आपण बोलू शकतो.
बरोबर आहे.
आपण आता आपले नातेवाईक कोण नाही तर आपण काय बोलणार त्यांना?
बरं, जूचंद्र गावदेवी तळ्याजवळ आणि इथे स्टेशनला पण कॉलेजची मुलं.
हां, स्टेशनला पण आपण जर बोलायला गेलो तर आपल्याला दोन शब्द ऐकू येतील, त्यापेक्षा आपला डोळे बंद करून निघायचं पुढं.
बरोबर, चालेल चालेल.
ओके,
आम्ही डोळे बंद करून नाही फिरू शकत ना, आम्ही पत्रकार लोक आहेत.
पण काय करणार साहेब?
पण धन्यवाद दादा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, आभारी, thank you.
हा भाई, thank you.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर पाहू शकता ते मुलगा मुलगी नेहमीचे असतात असं सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद. तर याचे कोण आहेत जर त्यांची खबरदारी घ्या. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत पोहोचवण्यात यावा, माझे त्या प्रयत्न चालूच असतात. जय महाराष्ट्र.